नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका पार पडली आणि महायुतीला प्रचंड असं बहुमत मिळालं. मात्र आता सत्ता स्थापनेनंतर मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि या मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये अनेक मंत्र्यांना डावलण्यात आले असून नाराजी नाट्य सुरू झालं आहेत. छगन भुजबळ यांना देखील मंत्रिपदावरून डावलल्यामुळे आता छगन भुजबळ देखील आक्रमक झाले आहेत. छगन भुजबळ हे अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षाचे असून त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आलं आहे. छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाला देखील विरोध केला होता, त्यामुळेच त्यांना दूर ठेवला असावा असं देखील कयास या ठिकाणी राजकीय वर्तुळात लावला जात आहे. मात्र छगन भुजबळांना मंत्रिपद न मिळाल्याने आता पुण्यातील छगन भुजबळ यांचे कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी अजित पवार यांच्या फोटोला जोडे मारो असं आंदोलन केलं आहे. यामुळे आता राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पुण्याचे कार्यकर्ते देखील आक्रमक झाले असून ओबीसी नेत्यांनी असे भलते उद्योग करू नये, नाहीतर जशास तसे उत्तर आम्हाला देखील देता येतील अशा प्रकारचं वक्तव्य अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून देखील केलं जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समधून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.